अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
इचलकरंजी पोलीस दल, अलायन्स मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, सेवा सदन निरामय हॉस्पिटल आणि लोककल्याण चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने शहापूर पोलीस ठाण्यामध्ये पोलिसांसाठी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
इचलकरंजी पोलीस दल, अलायन्स मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, सेवा सदन निरामय हॉस्पिटल, लोककल्याण चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने शहापूर पोलीस ठाणे येथे पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्यासाठी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचा उद्देश सतत कर्तव्यावर असणाऱ्या पोलीस दलाच्या पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्या आरोग्याची तपासणी करून योग्य वैद्यकीय मार्गदर्शन उपलब्ध करून देणे हा होता. शिबिरामध्ये सर्वच पोलीस बांधवांचे समुपदेशन करून सामान्य आरोग्य तपासणी, रक्तदाब, रक्तशर्करा, हृदयविकार तपासणी, नेत्र तपासणी, E C G, H I V, C B C, B M I चाचणी तसेच तज्ज्ञ डॉक्टरांकडून सल्ला आणि मार्गदर्शन अशा विविध सेवा प्रदान करण्यात आल्या. पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या उपक्रमाचे उद्घाटन अप्पर पोलीस अधीक्षक अप्पासाहेब जाधव यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड उपस्थित होते. पोलीस दलाच्या अधिकारी व कर्मचारी यांच्या आरोग्य संरक्षणासाठी असे उपक्रम अत्यंत उपयुक्त असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. संयुक्तरित्या आयोजित करण्यात आलेले हे आरोग्य शिबिर यशस्वीपणे पार पडून पोलीस कर्मचाऱ्यांच्या आरोग्य जनजागृतीस मोठी मदत झाली. आयोजक संस्थांनी अशा उपक्रमांची पुढील काळातही पुनरावृत्ती करण्याची तयारी दर्शवली. या शिबिरामध्ये सी पी आर Kolhapur चे समुपदेशक अभिजित रोटे, I G M इचलकरंजीच्या समुपदेशक अर्चना लोंढे, वाघमारे मॅडम, अलायन्स हॉस्पिटलच्या doctor Madhura Mahajan, field officer Sadanand Gaikwad, Omkar Lohar, Seva Sadan निरामयचे doctor Nitin Jadhav, field officer Swapnil Ghatge, Lokkalyan ट्रस्टचे doctor Sumit Patil, programme manager Umesh Birange, सामाजिक कार्यकर्ते व पोलीस मित्र गजानन शिरगावे तसेच हॉस्पिटलचे स्टाफ यांनी सहभाग घेतला.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.